Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुडमधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
शेतकरी अभ्यास दौऱ्याच्या माध्यमातून जलव्यवस्थापनाची माहिती. आज दिनांक 13/12/2023 रोजी अटल भूजल योजना अंतर्गत नागपूर जिल्ह्यातील काटोल व नरखेड तालुक्यातील योजनेमध्ये समाविष्ट गावातील सरपंच, ग्रामसेवक, पाणी पुरवठा व स्वच्छता समितीचे अध्यक्ष, प्रगतशील शेतकरी, महिला शेतकरी यांना माननीय डॉक्टर वर्षा माने, वरिष्ठ भूवैज्ञानिक, भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा, नागपूर यांच्या मार्गदर्शनाखाली नरखेड तालुक्यातील मौजा चोरखैरी श्री अनंत धवड यांचे शेतावर जिल्हास्तरीय एकदिवसीय अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर अभ्यास दौऱ्याकरिता श्री बवारे सर, तालुका कृषी अधिकारी, काटोल उपस्थित होते. कृषी दौऱ्याच्या सुरुवातीला श्री निलेश खंडारे, माहिती शिक्षण संवाद व क्षमता बांधणी तंत्र, जिल्हा प्रकल्प व्यवस्थापन कक्ष तथा भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा, नागपूर यांनी अभ्यास दौरा करण्याचे उद्देश सांगितले. त्यानंतर श्रीमती प्रगती सावंत, सरपंच, सिंधी उमरी, तालुका नरखेड यांनी त्यांच्या गावामध्ये गाव शिवारातील माथा ते पायथा जलसंधारणाची कामे कशा पद्धतीने करण्यात आली व शेतकऱ्यांनी लोकसहभागातून पीक पद्धती व पीक नियोजन व सूक्ष्म सिंचनावर शेती तंत्राच्या बागा करण्यास सुरुवात केली याबाबत माहिती दिली. श्री अनंत धवड यांनी शेतजमीन ही मध्यम स्वरूपाची असल्यामुळे या जमिनीत पाणी टिकून राहत नाही. त्यामुळे त्यांनी कृषी विभागाच्या मार्गदर्शनानुसार शेतजमीन आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे कशी विकसित केली याबाबत श्री सावंत, कृषी पर्यवेक्षक, कोंढाळी यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच इंडो इस्रायल पद्धतीने संत्रा लागवड, सूक्ष्म सिंचन पद्धतीचा वापर, शेततळे बांध बंदिस्ती, मल्चिंग, सेंद्रिय पद्धतीचा वापर इत्यादी कामांना प्रत्यक्ष भेट देण्यात येऊन सूक्ष्म सिंचनाचा वापर कशा पद्धतीने केला आहे याबाबत सदर अभ्यास दौऱ्याकरिता उपस्थित असलेल्या सरपंच, ग्रामसेवक व शेतकरी यांना पाणी बचतीचे महत्त्व सांगून कमी पाण्यावर जास्त नफा देणारी पिके घेण्यासाठी सांगितले व जास्तीत जास्त पाण्याची बचत केली पाहिजे. त्याचबरोबर गावातील पाण्याचे नियोजन केल्यास त्या पाण्याचा वापर वर्षभर करता येऊ शकतो असे सांगितले. यावेळी योजनेमध्ये समाविष्ट गावांचे सरपंच, ग्रामसेवक, प्रगतशील शेतकरी, महिला शेतकरी, जिल्हा अंमलबजावणी भागीदार संस्थेचे विषय तज्ज्ञ व समूह संघटक उपस्थित होते. सदर अभ्यास दौऱ्याकरिता डॉक्टर रेखा बोधनकर, सहाय्यक भूवैज्ञानिक, भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा, नागपूर, श्रीमती मृणाल पेटकर, सहाय्यक भूवैज्ञानिक, श्रीमती शिल्पा जनक, कनिष्ठ भूवैज्ञानिक, श्री नंदकिशोर बोरकर, कनिष्ठ भूवैज्ञानिक, श्री दर्शन दुर्बुळे, जलसंवर्धन तज्ज्ञ, श्री प्रतीक हेडाऊ, कृषी तज्ज्ञ, जिल्हा प्रकल्प व्यवस्थापन कक्ष तथा भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा, नागपूर तसेच जिल्हा अंमलबजावणी भागीदार संस्थेचे विवेक मुंदाफळे, सहाय्यक कृषी तज्ज्ञ, समूह संघटक, योजनेमध्ये समाविष्ट गावाचे कृषी सहाय्यक यांनी सहकार्य केले. अभ्यास दौऱ्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सतीश हेलोंडे, माहिती शिक्षण संवाद तज्ज्ञ, जिल्हा अंमलबजावणी भागीदार संस्था यांनी केले. तर सर्व उपस्थित मान्यवरांचे महेश बेलखेडे यांनी आभार केले.